नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त भागामध्ये आता मित्रांनो असे अनेक जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो हे बघा, आता कितीही अर्णवने लावण्याशी लग्न करण्यासाठी अगदी होकार दिलेला असतो, परंतु तरीसुद्धा कालच्या व्हिडिओमध्ये आपण असं बघितलं होतं की हे बघा की सत्यनारायणची महापूजा असते आणि त्या पूजेच्या दिवशी आता र ईश्वरीसमोर राकेशचं सत्य आलेले असते. कारण आता राकेशने ईश्वरीच्या हातामध्ये अंगठी घालून साखरपुडा झालेला आहे असे मात्र आता सांगितलेले असते. आणि आता ईश्वरीला सर्व काही सत्य आता आपोआप समजल्यानंतर आता ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. आणि मित्रांनो आता ईश्वरी डायरेक्ट अर्णवला मिठी मारते, खूप रडत असते, परंतु नक्की कारण काय आहे या मागचं कारण तिने सांगितलेले नाही. कारण आता अंजली ताई ह्या अर्णव सरांसाठी किती खास आहेत, कारण जगामध्ये फक्त आणि फक्त अंजली ताईच आता अर्णव सरांसाठी इतक्या महत्त्वाच्या आहे हे ईश्वरीने आत्तापर्यंत ऐकलेले असते. आणि ईश्वरीने आता हे सुद्धा बघितलेलं असतं की आता अंजली ताई अर्णव सरांच्या किती लाडक्या बहीण आहे. आणि रक्षाबंधनाच्या दिवशी आकाश आणि अर्णवला अंजलीने छान अशा राख्या बांधलेल्या असतात, ते सर्व क्षण आता ईश्वरीच्या डोळ्यासमोर येतात, म्हणून ती आता अर्णवला सांगता सांगता अगदी शांत राहते. आणि आता म्हणजे अंजली ताईंचा संसार मोडू नये, त्यांचा संसार म्हणजे त्या किती खऱ्याने हा संसार करतात आणि राकेश त्यांच्याशी किती खोटं बोलतात, आपल्याला सुद्धा फसवले तर फसवले, परंतु आता अंजली ताई त्यांच्या बायको होत्या, त्यांना फसवायला यांनी नको होते. ईश्वरीच्या खूपच मनाला लागलेले असते, म्हणून आता ती अर्णवला काही सांगत नाही. परंतु आता अर्णवला कळून चुकलेलं असतं की ईश्वरीला नक्की काहीतरी झालेले आहे, तिला काहीतरी सांगायचं होतं. नक्की तो राकेश ज्याच्याशी ईश्वरीचं लग्न जमले होते त्याने तर आता ईश्वरीचा विश्वासघात केला की काय अशी शंका आता अर्णवला असते. म्हणून तो आता अगदी ईश्वरी कुठे गेली, ईश्वरी आता लगेच तेथून घाईने निघून गेलेली असते. आणि आता राकेशसुद्धा तेथून घाईनेच निघतो, ईश्वरीचा पाठलाग करत तो ईश्वरीच्या मागे मागे आलेला असतो. परंतु आता ईश्वरी ऐकून घ्यायला तयार नसते. ईश्वरी म्हणते की हे बघा राकेशजी, मला तुम्ही काहीही सांगू नका, जे सत्य माझ्यासमोर यायचं होतं तर ते सत्य आले. तुम्ही आमच्या आणि माझ्या कुटुंबाला खरंच खूप मोठा धोका दिला आणि अर्णव सर आणि अंजली ताई यांचा तर सगळ्यात जास्त तुम्ही विश्वासघात केला, तुम्ही माफी मागण्याच्या सुद्धा लायकीचे नाहीत. त्यामुळे हे बघा, परत आमच्याशी कोणतंही नातं जोडायला येऊ नका आणि आमच्या घराचे दरवाजे तुमच्यासाठी कायमचे बंद असतील. कारण हे बघा, आत्याने तुमच्यावर किती विश्वास ठेवून माझं जे काही लग्न आहे तुमच्याशी जमवलं होतं. एकतर हे लग्न मला मान्य नव्हतं, माझ्या मनाविरुद्ध मी तुमच्याशी हे लग्न करायला तयार झाले होते, पण त्यातसुद्धा इतका मोठा धोका. त्यामुळे आता हे बघा, एकतर बाबांची अवस्था अशी झाली आणि परत आता कुठेही तुम्ही यायचं नाही.
कारण आता जेव्हा संजयला हे सत्य समजलेले असते तर संजयला मात्र अगदी ह्या नराधामाने मात्र अगदी काय शिक्षा देऊन मात्र कोमात पाठवलेलं असतं. आणि आता जे काही त्यांना इतका त्रास होऊन जो काही त्यांना अगदी अटॅक आलेला असतो त्यातून संजय कोमात गेलेला असतो आणि कोमातून बाहेर येणं शक्य नसते. म्हणून आता राकेश त्याचाच फायदा उठवून आता ईश्वरी आणि घरच्यांना फसवत असतो. परंतु देवकृपेने मात्र हे सत्य समजते. आणि हे बघा राकेशजी यापुढे आमच्या घरी परत कधी यायचं नाही. तेव्हा आता राकेश मुद्दाम खोटं बोलण्याचा प्रयत्न करत असतो. हे बघा ईश्वरी, माझं ऐकून घ्या, मी तुम्हाला अनेक वेळा सांगण्याचा प्रयत्न करत होतो की हे बघा मिस ईश्वरी, तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं. मी तुम्हाला अनेक वेळा म्हटलं होतं की मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि हेच मी तुम्हाला सांगणार होतो आणि आजसुद्धा तुम्ही माझं ते कारण ऐकून घ्यायला तयार नाही. तेव्हा आता ईश्वरी खूप रडत असते. तर राकेश आता सांगायला सुरुवात करतो. राकेश आता मुद्दाम खोटं बोलत असतो. तो आता ईश्वरीला म्हणतो की हे बघ, अंजलीबरोबर मी संसार अगदी जबरदस्तीने करतोय. अंजलीचं अगदी दाखवण्यासाठी एक रूप वेगळं आहे आणि आत मात्र मी तिच्याबरोबर खुश नाही. ती कधीही मला आता म्हणजे कोणतंही अगदी काही ना काही कारण देऊन पैशाचा माज दाखवत असते आणि अंजली दिसते तशी नाही. आणि हे बघा, जर तुमचा विश्वास नसेल तर प्लीज तुम्ही एकदा बघा. आता कसं तरी ईश्वरीला खुश करायचे, ईश्वरीच्या डोक्यातील हा जे काही आता तिला समजलेले आहे ते सत्य बाहेर काढायचं, यामागचा हा डाव आता हे खेळत असतो. परंतु आता जो काही राकेश पुढे बोलत असतो, पुढे सांगण्याचा प्रयत्न करत असतो की मला त्या संसारातून डिव्होर्स घ्यायचा आहे, परंतु आता असेच मात्र म्हणजे तुमच्यासारखी जे काही माणसं मला भेटली आत्तापर्यंत, मला इतकं प्रेम इतकं माया कोणीही दिली नव्हते, म्हणून प्लीज मला समजून घ्या असं आता सांगायचा जो प्रयत्न करत असतो. अंजलीबद्दलसुद्धा खूप काही वाईट तो साईट बोलत असतो आणि अर्णवसुद्धा खूप चांगला नाही, अर्णवबद्दलसुद्धा ईश्वरीचे कान भरायला सुरुवात करतो. तेव्हा आता ईश्वरी आता ह्या राकेशवर विश्वास ठेवायला तयारच नसते. ईश्वरी फक्त एकच शब्द म्हणते की यापुढे मात्र माझा तुम्ही कितीही काही सांगितले तरीसुद्धा विश्वास नाही बसणार, असे बोलून आता ती तेथून निघून जाते. राकेशला कळतसुद्धा नाही की ईश्वरी कुठे निघून गेली. आणि आता ईश्वरी बिचारी मंदिरात गेलेली असते, कारण आता तिला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं असतं. आज तिला खूप टेन्शन असते म्हणून ती गणपती बाप्पांच्या मंदिरात गेलेली असते. परंतु इकडे अर्णवला काही चैन मिळत नाही. अर्णव सारखा आता ईश्वरीने त्याला मिठी मारलेली आहे आणि ईश्वरीला नक्की काहीतरी सांगायचे होते. तिच्या मनात काहीतरी अगदी असं काहीतरी आहे की ते तिला आपल्याला सांगावंसं वाटलं. नक्की काहीतरी टेन्शनमध्ये ईश्वरी आहे याचाच सारखा तो विचार करत असतो. तेव्हा आता अंज अंजलीला तो म्हणतो की ईश्वरी किती रागात निघून गेली, नक्की तिला काय झाले होते.
म्हणून तू कॉल केला का? अंजली आता ईश्वरीला कॉल करते, अर्णवसुद्धा ईश्वरीला खूप कॉल करतात, परंतु ईश्वरी आता कुणाचेच कॉल घ्यायला काही तयार नसते, एकही कॉल ती उचलत नाही आणि ती मंदिरात आलेली असते. अर्णवला आता तिची इतकी काळजी लागलेली असते आणि आता तो म्हणतो की खरंच मला मिस इंदोरला एकटीला सोडायला नको होतं, मी तिच्यासोबत जायला हवं होतं. आणि आता अर्णव ईश्वरीची इतकी काळजी करतो हे बघून लावण्याचा तर जळफळाट होतो, कारण आता मित्रांनो हे बघा लावण्य बदललेली असते, तिचं जे काही स्वभाव असतो तर तो आता अर्णवचं लग्न ठरण्यापासून, जेव्हा तिचं लग्न ठरलेलं आहे तेव्हापासून ती ईश्वरीवर अगदी छान वागत असते ईश्वरीबरोबर, आणि ईश्वरीने सुद्धा अगदी तिच्याशी गोड अगदी मानून तिला माफ केलेलं असते. म्हणून आता पण तरीसुद्धा अर्णव आपल्याला सोडून ईश्वरीशीच इतका छान वाटतो, ईश्वरीच्या त्याला किती काळजी आहे हे बघून लावण्य नाराज होते. आणि मित्रांनो आता अर्णव अगदी लहान म्हणजे इतक्या सोप्या पद्धतीने लावण्याला समजावणार असतो आणि ईश्वरीवर त्याचं प्रेम आहे हे लावण्याला जेव्हा तो सांगतो तेव्हा लावण्य त्यांच्या आयुष्यातून निघून जाणार असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी म्हणजे मंदिरात जाते, देवबाप्पाला म्हणते की देवबाप्पा काय हे तू करून ठेवलं. आणि मित्रांनो हे बघा त्याच अगदी आता हे म्हणजे नम्रता आणि आकाश या दोघांचं सुद्धा यावेळेस लग्न जुळलेले असते आणि आता हे लग्न जुळलेले आहे, मात्र आता नम्रता ताईचा आपल्याला विचार करावा लागेल आणि जर आपण हे सत्य अर्णव सरांना जर सांगितले तर नम्रता ताईचं लग्नसुद्धा मोडू शकतं. आणि आता आई आणि बाबा मात्र हे दुसरा धक्का नाही सहन करू शकत, कारण नम्रता ताईचं आत्तापर्यंत लग्न मोडलेलं आहे, मग आता हे जर लग्न मोडलं तर नम्रता ताईचं कायम आयुष्य हे बर्बाद होईल. यासाठी मात्र ईश्वरी शांत राहते, अर्णवला त्याबद्दल काही सांगत नाही, परंतु राकेशचे असणारे शब्द जे काही संबंध आहे तर ते तोडून टाकून राकेशच्या नावाची अंगठीसुद्धा ती फेकून देते आणि ती अंगठी आता राकेश जवळच पडलेली असते. त्यानंतर मात्र आता अर्णव हा ईश्वरीला फोन लागत नाही म्हणून तो नम्रताला फोन करतो, नम्रताला विचारतो नम्रता ईश्वरी तिकडे आली का? नम्रता म्हणते की नाही, ईश्वरी अजूनपर्यंत घरी आली नाही, मीच तुम्हाला कॉल करून विचारणार होते की ईश्वरी अजूनपर्यंत तिकडे आहे का? तर अर्णव म्हणतो ईश्वरी घाईने इथून निघून गेली, तिला काहीतरी टेन्शन आहे. तर आता नम्रता म्हणते की काय झाले आणि हे बघा काही काळजी करू नका, ईशू लवकरच घरी येईल आणि मी घरी आल्यानंतर तुम्हाला कॉल करते. त्यानंतर मात्र अर्णवचा तरीसुद्धा जीव काही राहत नाही, तो सारखा आता ईश्वरीला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो आणि मात्र जेव्हा ईश्वरी फोन उचलते तेव्हा कुठे आता अर्णवच्या जीवात जीव येतो. अर्णव विचारतो की ईश्वरी तू कुठे आहे आणि कुठे गेली होतीस, किती कॉल मी तुला केले, का कॉल घेतले नाही? तर ईश्वरी म्हणते की अर्णव सर हे बघा माझी काही काळजी करू नका, मी मंदिरात आले होते, दर्शन घेत होते म्हणून मी कॉल नाही उचलले आणि आता मी खूप टेन्शनमध्ये आहे, मी नंतर तुम्हाला कॉल करते कारण मला घरी जायचं आहे. त्यानंतर मात्र आता जेव्हाही ईश्वरी घरी येते परंतु अर्णवला खूप टेन्शन असतं, ईश्वरीला काय झालं असेल. आणि आता ईश्वरी घरी येते तर तिच्या अगोदर मात्र तेथे राकेश आलेला असतो. राकेशला बघून ईश्वरीला खूप राग येतो, परंतु आता ईश्वरी बघते तर सुप्रियासुद्धा रडत असते, तिच्या डोळ्यातून पाणी येत असतात. जयआत्या तर खूप डोक्याला हातच लावून बसलेली असते आणि आता नम्रता उभी असते, तिच्या डोळ्यातसुद्धा पाणी येत असते, कारण नम्रताचं लग्न मात्र आकाशशी जुळलेलं असतं. कारण आजी आणि अंजली ह्या स्वतः नम्रताला मागणी घालण्यासाठी आलेल्या असतात. मित्रांनो, आता नम्रता आणि आकाश यांचीसुद्धा स्टोरी कशी सुरू होते आणि त्यांचं लग्न कसं जमते हे आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर मात्र आता जेव्हा ईश्वरी घरी येते तर हा नराधम म्हणजे हा राकेश हा राकेश तिच्या अगोदर तेथे येऊन पोहोचलेला असतो. त्याला असं वाटतं की आता ईश्वरीच्या घरच्यांना जर आपण समजावले, आणखीन एक प्लॅन रचून त्यांना आपल्या म्हणजे कब्जामध्ये जर घेतले तर मात्र खूप सोपं होईल आणि ईश्वरीला नक्की ते समजवतील आणि ईश्वरीचं आपलं जे काही लग्न जुळलेलं आहे तर ते लग्न मोडणार नाही. म्हणून तो आता ईश्वरीच्या अगोदर हे सत्य घरच्यांना सांगतो. सर्वांचे डोळे तर भरून येत असतात, परंतु आता ईश्वरी जेव्हा हे नराधमाला बघते तर ईश्वरीला खूप राग येतो. तेव्हा आता आत्या मात्र पुढे येते, सनकन एक राकेशच्या कानामागे देते आणि म्हणते की कसं सुप्रिया मला माफ कर, कसे मी अगदी ह्या नराधमावर विश्वास ठेवला आणि आपल्या ईश्वरीचं लग्न त्याच्याशी जुळवले, कसा मी इतका मोठा धोका खाल्ला, मी तर इतकी हुशार होते, मुंबईत राहणारी, तरीसुद्धा माझे डोळे इतके धोक्या धोका मला कसा दिला आणि आज मी ह्या राकेशवर किती विश्वास ठेवला होता, त्याला राहण्यासाठी अगदी घर दिले होते, एका मुलाप्रमाणे आपल्या घरात त्याला ठेवून घेतले होते आणि याने मात्र आपल्याला काय रंग दाखवले. याचं लग्न झालेले असताना आपल्या ईश्वरीचं आयुष्य हा बर्बाद करायला निघाला होता, परंतु देवकृपेने मात्र आपल्या ईश्वरीला सगळं काही सत्य समजले आणि आता हे सत्य समजल्यानंतर बरं झालं. आपल्या ईश्वरीचा जो मोडणारा हा संसार म्हणजे त्या अंजलीचा, आता ईश्वरीमुळे अंजलीचा संसार मोडणार होता. खरंच आपल्याला किती पाप लागले असते आणि आपण त्या पापीचे पापाचे भागीदार झालो असतो. म्हणून आता आत्याही देवाला हात जोडते आणि परत राकेशजी तुमचं या घरामध्ये तोंडसुद्धा दाखवायचं नाही, जे झाले ते झाले आणि यापुढे आमच्याशी तुमचे कोणतेही संबंध नाही. आणि ईश्वरीसुद्धा आता राकेशला म्हणते की या घरातून चालते व्हा. तर राकेश आता ईश्वरीच्या वडिलांशी म्हणजे संजयच्या खुर्चीला हात धरून असतो. नम्रता रागानेच येते, राकेशला बाजूला करते आणि आपल्या वडिलांना ती बाजूला घेते. त्यानंतर आता ईश्वरी म्हणते की हे बघा, या घराचे दरवाजे तुमच्यासाठी कायमचे बंद असेल आणि यापुढे तुमचा आणि माझं जे काही लग्न जमलं होतं ते लग्न आता मोडलं, तुमचा आणि माझा कोणताही संबंध राहिलेला नाही, त्यामुळे परत कधीही माझ्यासमोर तुम्ही येऊ नका. तेव्हा आता राकेश सगळ्यांची माफी मागतो, परंतु मनात मात्र राकेशचा राग असतो. इतक्या दिवस आपण प्लॅन करून ईश्वरीला अगदी मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु हातची आपल्या सुटली. आता मात्र ईश्वरी म्हणत असते की हे बघा, जर तुम्ही आता आणखीन म्हणजे काही सांगण्याचा प्रयत्न केला तर मी तुमच्यावर तर विश्वास ठेवणार नाही, परंतु हे सत्य मी लवकरच अंजली ताईंना सांगेल. राकेश खूप घाबरतो. राकेश हात जोडून विनवण्या करतो की हे बघा, तुम्ही नम्रताचा विचार करा. जर घरातील सगळ्यांना हे सत्य कळले तर मात्र नम्रताचं लग्नसुद्धा मोडू शकतं आणि लग्न तर मोडेल, परंतु हे बघा आणि अंजलीसुद्धा तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि अंजलीला प्लीज हे सांगू नका. तेव्हा आता ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी म्हणते की मी सांगणार हे सत्य. ईश्वरी आता खूप रडत असते. आता राकेश तिथून नराधम अगदी रागाने बघत तिथून निघून जातो. त्याच्या डोक्यात आणखीन काहीतरी राग असतो. तेव्हा आता ईश्वरी खूप रडत असते आणि ईश्वरीने अंगठीसुद्धा त्या राकेशच्या अंगावर फेकून दिलेली असते. जेव्हा ते आता ईश्वरीची माफी मागते आणि संजय हे सर्वजण ईश्वरीची माफी मागतात की तुझ्या मनाविरुद्ध हे लग्न आम्ही ठरवलं होतं, तरीसुद्धा तू आमच्या मनासाठी ह्या लग्नाला तयार झाली होती, परंतु मोरी आम्हाला माफ कर आणि खरंच अर्णव सर तुझ्यासाठी खूप योग्य आहे. अर्णव सरच खरंच तुझ्यासाठी योग्य होते. आम्ही जी काही निवड केली ती चुकीची होती. सर्वांना खूप पश्चाताप होत असतो. तेव्हा मित्रांनो आता लावण्याशी सुद्धा असणारं आता जे लग्न आहे तर आकाश आणि नम्रता यांच्या लग्नाच्या दिवशी मात्र हे लग्न ठरलेलं असतं आणि त्याच दिवशी आता यांची एंगेजमेंट वगैरे आहे. तर अर्णवसुद्धा लावण्याशी ती मोडतो आणि नम्रता आणि आकाश या दोघांचं लग्न तर पार पडतं, परंतु लवकरच लावण्य आणि अर्णव हे तर वेगळे होतातच, म्हणून ईश्वरी आणि अर्णव दोघे एकत्र परत येतात. ते पाहण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.